नमस्कार, मी अशोक भोई तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपला जो टॉपिक आहे तो आहे मराठी लोकांना इंग्लिशमध्ये बोलताना येणारे पाच प्रॉब्लेम आणि त्याच्यावर मिळणारे पाच सोल्युशन मी माझ्याकडून देत आहे. तर पहिला प्रॉब्लेम आहे आपला तो म्हणजे फोबिया किंवा भीती. आपल्यापैकी भरपूर लोकांना असं वाटतं की आपण जर इंग्लिशमध्ये बोललो तर समोरच्याला आपले मिस्टेक समजतील आणि त्यामुळे लोक आपल्याकडे बघून हसतील, बरोबर? आणि त्याच्यामुळे आपण इंग्लिश बोलतच नाही. तर मग याच्यावर आपल्याकडे सोल्युशन काय आहे? कारण ही सगळ्यात मोठी भीती असते. मला जोपर्यंत बरोबर येत नाही तोपर्यंत मी बोलणार नाही. मग आपल्याकडे सोल्युशन हे आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट करताना सुरुवातीला आपण चुका करतच असतो, बरोबर? आणि त्या चुका होणारच आहेत, त्या चुकातून आपण शिकत पण असतो. ठीक आहे. जसं की मी तुम्हाला एक उदाहरण देईन. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा गाडी चालवायला शिकले, सुरुवातीला आपण हायवेला नाही गेलो, आपण छोट्या छोट्या लेनमधून शिकलो किंवा आपण मोकळ्या ग्राउंडवर शिकलो. त्यावेळेस आपला कॉन्फिडन्स कमी होता, आपल्याला मागं कोणतरी बसून होतं सपोर्टला किंवा सांगत होतं की हां असं करा तसं करा. आणि नंतर मग आता एवढे दिवस गाडी चालल्यानंतर आपल्याला तो कॉन्फिडन्स आला आणि आपण आता हायवेवर पण गाडी चालवू शकतो. तर सुरुवातीला थोडीशी भीती असते, पण ती भीती कमी करणं हे पण आपल्या हातामध्ये आहे आणि ते आपण स्टेप बाय स्टेप करू शकतो. तर घाबरू नका, भीती असण्याचं काही एवढं विशेष कारण नाही. ही फक्त एक लँग्वेज आहे, याच्यामध्ये आपण कम्युनिकेट करू शकतो आणि आपला इफेक्टिव्हली मेसेज पोहोचवू पण शकतो. पण जर तुम्ही ट्रायच नाही केलं, if you don't try you will not come to know, बरोबर? त्याच्यामुळे तुम्ही ट्राय करायला पाहिजे. ठीक आहे. तर दुसरा पॉईंट आहे आपला तो म्हणजे व्होकॅब्युलरी, बरोबर? तर व्होकॅब्युलरी काय होतं की भरपूर लोकांना इंग्लिश बोलताना वर्ड्स आठवत नाहीत, ब्लँक होतात. आता हे ब्लँक होणं एक स्वाभाविक आहे, स्वाभाविक गोष्ट आहे. जसं की काय होतं, आपल्याला एखादा शब्द माहीतच नाही, छोटा शब्द आहे, जसं की मेथीची भाजी. मेथीच्या भाजीला इंग्लिशमध्ये काय बोलतात मोस्ट ऑफ the लोकांना माहीतच नसेल. ज्यांना माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता. किंवा अजून एखादं असेल, मी चुटकी वाजवले, आता हे इंग्लिशमध्ये कसं सांगणार ते पण माहीत नसेल. किंवा मी एखाद्याला गुदगुले केली ते पण सांगता येणार नाही. जर माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशी काही वोकॅबलरी असते की तुम्ही रोज एक चार पाच वर्ड शिकू शकता. हे चार पाच वर्ड जर तुम्ही शिकले तर तुम्हाला काय होईल, बऱ्यापैकी तुमची वोकॅबलरी वाढलेली असेल आणि ही वाढलेली वोकॅबलरी तुम्हाला कम्युनिकेशन करताना हेल्प करणार आहे, बरोबर? आता यासाठी अजून एक ऑप्शन असेल आपल्याकडे, तो म्हणजे तुम्ही काय करू शकता, रोज एखादी स्टोरी रीड करायची, एखादी छोटी स्टोरी, आणि त्याच्यामध्ये काही नवीन वर्ड्स येतात आणि ते वर्ड्स तुम्ही काय करू शकता, एका नोटबुकमध्ये लिहायचे व्यवस्थित. You can write down those words and try to use those words in the sentences. ठीक आहे. आणि रिपीटेडली ते वर्ड्स तुम्ही यूज करायचे. त्यांनी काय होईल, ती वर्ड्स तुमच्या लक्षामध्ये राहणार आहेत ते रेग्युलरली, पण यूज करायचे त्यांना. म्हणजे असं नाही की आज तुम्ही वर्ड शिकले, नंतर पुन्हा चार आठ दिवस ते वर्ड्स यूज केलेच नाहीत, मग तुम्हाला ते येणारच नाहीत, असं नाही. तुम्ही कंटिन्युअसली ते वर्ड्स यूज करायचे आणि तुमची पॅसिव्ह वोकॅबलरी तुम्ही ॲक्टिव्हमध्ये कन्वर्ट करू शकता. समजलं? तर हे होतं वोकॅबलरी बिल्डअप करण्यासाठी. चार वर्ड्स किंवा पाच वर्ड्स रोज शिका, एक स्टोरी रोज तुम्ही रीड करा किंवा एक स्टोरी सांगा तुम्ही, त्यानं तुमची वोकॅबलरी वाढणार आहे. तर तिसरा आपला इश्यू असतो तो असतो ग्रॅमरचा. भरपूर लोकांना सेंटेन्स मेकिंग जमतच नाही. मग सेंटेन्स मेकिंग जमत नाही म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये त्यांना बेसिक पॅटर्न्स आहेत तेच माहीत नसतात. मग सब्जेक्ट काय, वर्ब काय, ऑब्जेक्ट काय, वर्बचे फॉर्म काय असतात, हेल्पिंग वर्ब्स काय असतात, हे जमत नाहीत. मग यासाठी आपण सोल्युशन काय सांगत आहोत, तर सोल्युशन हे आहे की तुम्ही छोटे छोटे वाक्य बनवायला शिका. काही गोष्टी पाठ पण करावं लागतात, काही लोक काही गोष्टी लक्षात पण ठेवाव्या लागतात आपल्याला, आणि काही गोष्टीची आपल्याला प्रॅक्टिस पण करावं लागते. तर तुम्ही छोटे छोटे पॅटर्न जे असतात, म्हणजे जसं की आपण एक लास्ट एक व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ तुम्ही बघून छोटे छोटे सेंटेन्सेसला बनवू शकता असं, किंवा ते वाक्य बनतील तुमचे. त्याच्यानंतर तुम्हाला पार्ट्स ऑफ स्पीच येणं गरजेचं आहे, टेन्सेस येणं गरजेचं आहे, मॉडल ऑक्झलरीज येणं गरजेचं आहे. मग ह्या गोष्टी जर तुम्ही चांगलं वर्क केलं तर डेफिनेटली तुमचं सेंटेन्स ग्रॅमॅटिकली करेक्ट असेल आणि ह्या करेक्ट सेंटेन्समुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढू शकतो. समजलं? तर तिसरा पॉईंट आपला असेल किंवा चौथा पॉईंट आपला असेल तो आहे ट्रान्सलेशन. म्हणजे आपण काय करतो, बऱ्याचदा मराठीतून इंग्लिशमध्ये आपण ट्रान्सलेशन करत असतो आणि ह्या ट्रान्सलेशनमध्ये काय होतं की आपले सेंटेन्सेस बरोबर आहेत का चुकीचे आहेत हे माहीत नसतं. आणि यामुळं होतं काय, जे आपण सेंटेन्स म्हणलो त्याला खूप वेळ लागतो आणि आपण शुअर नसतो की खरंच हे सेंटेन्स ग्रॅमॅटिकली बरोबर आहे का चुकलं का काय आहे ते. तर मी असं म्हणेल की ही मेथड वापरण्यापेक्षा तुम्ही एक सिम्पल टेक्निक वापरा आणि ते कुठलं असेल, डायरेक्ट इंग्लिशमध्ये थिंक करायचं. You will just think in English. तुम्ही जर इंग्लिशमध्ये विचार करायला चालू केलं, if you think in English, मग तुम्हाला ऑटोमॅटिकली ते वर्ड्स आठवतील, ते ऑटोमॅटिकली तुम्हाला सेंटेन्सेस आठवतील आणि ते फॉर्मेशन व्यवस्थित होऊ शकतं. आता तुम्हाला एक साधं सोपं उदाहरण सांगतो. आपल्याला काय असतं, डे टू डे लाईफमध्ये एखादं वाक्य आलं, आपण ते ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करतो आणि ते ट्रान्सलेट करण्यामुळं होतं काय, टाइम लागत जातोय आणि आपल्याला असं वाटतं की हे मला जर ट्रान्सलेशन माहीत असेल तरच वाक्य येईल. मग त्याच्यामुळं होतं की तुम्ही ते करू शकत नाही. आता सिम्पल गोष्ट काय असेल, फक्त डिरेक्टली इंग्लिशमध्ये थिंक करा. तुमचा ब्रेन खूप व्हॅल्युएबल आहे, खूप युनिक आहे, तो तुम्हाला हेल्प करेल त्यासाठी.
तर ठीक आहे, पुढचा पॉईंट आपण बघूया, तो म्हणजे एन्व्हायरमेंट. आता आपण सगळे मराठी बॅकग्राऊंडमधून आलेलो आहोत, म्हणजे हा लास्टचा पॉईंट असेल की मराठी बॅकग्राऊंडमधून आलो, त्याच्यामुळे आपल्याला काही इंग्लिश थोडं एन्व्हायरमेंट मिळालेलं नाही, बरोबर. आपण जिथं पण वर्क करतो किंवा आपण स्कूलला गेलो, कॉलेजला गेलो, तिथं आपल्याशी इंग्लिशमध्ये कोणी बोलायला नाही किंवा नव्हतं पण त्यावेळेस. आणि ह्याच्यामुळं होतंय काय की आपलं लिसनिंग, रिडिंग, रायटिंग आणि स्पीकिंग ह्या गोष्टी होत नाहीत व्यवस्थित किंवा नाही झाल्या त्यावेळेस. आता आपल्याला ह्या गोष्टी इम्प्रूव्ह करायच्या आहेत. आता आपण ह्या गोष्टी कशा इम्प्रूव्ह करू शकतो? जसं की आपण लिसनिंग रोज करू शकतो, रिडिंग करू शकतो, रायटिंग करू शकतो किंवा स्पीकिंग पण करू शकतो. एन्व्हायरमेंट क्रिएट करणं किंवा बनवणं हे आपल्या हातामध्ये. आता आपण हे कसं करायचं? लिसनिंग एक पाच दहा मिनिटं तुम्ही रोज लिसनिंग करू शकता, जसं की सॉंग्स ऐकू शकता, पॉडकास्ट ऐकू शकता. ओके, ठीक आहे. स्पीकिंगसाठी तुम्ही काय करणार, एक पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत इंग्लिशमध्ये बोलू शकता, नातेवाईकासोबत इंग्लिशमध्ये बोलू शकता. मग रीडिंगसाठी तुम्ही काय एखादा न्यूजपेपर चालू करू शकता. आणि लास्ट असेल तुमचं रायटिंग, तुम्ही रोज एक पाच दहा सेंटेन्सेस लिहू शकता. तर या टेक्निकनं तुम्ही स्वतःसाठी एन्व्हायरमेंट चांगलं बनवू शकता आणि लास्टमध्ये तुमचं इंग्लिश डेफिनेटली हळूहळू इम्प्रूव्ह व्हायला चालू होईल. ठीक आहे, तर हे सगळे होते आपले मराठीतून इंग्लिशमध्ये जर्नी करताना किंवा बोलताना येणारे प्रॉब्लेम्स आणि सोल्युशन्स. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या नाते नातेवाईकासोबत पण शेअर करू शकता, कमेंट करू शकता. Thank you so much.